सेलू शहरातील प्रभाग क्रमांक 4 मधील राजीव गांधी नगरात सिमेंट रस्त्याचे काम करण्यात आले आहे. पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन रोडखाली गेल्यामुळे मागील 3 महिन्यापासून या परिसरात पाणी पुरवठा बंद आहे. नवीन पाईपलाईन तात्काळ टाकून पाणी पुरवठा सुरळीत करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा स्थानिक रहिवाशांनी दिला आहे. या संदर्भात सेलू नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना सोमवार 2 डिसेंबर रोजी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. मागील 3 महिन्यापासून राजीव गांधी नगर व परिसरात पाणी पुरवठा बंद आहे. नागरिकांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. या भागातील हातपंपांचे पाणी देखील आटत चालले आहे. पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत पालिका प्रशासनास वारंवार निवेदने दिले आहेत, मात्र अद्यापही त्याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे 26 जानेवारीपासून टप्प्याटप्प्याने धरणे आंदोलन, घागर मोर्चा, बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा आयुब अमिनुद्दीन शेख यांच्यासह स्थानिक रहिवाशांनी सेलूचे मुख्याधिकारी यांना दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे.